टू कडू साहेबासोबत आमच्या चार बैठका झाल्या मी मंत्रालयात सर्व अधिकाऱ्याच्या बैठकी लावल्या त्यांचं बऱ्यापैकी तेव्हा समाधान झालं त्यांचं म्हणणं आहे की जे काही परिपत्रक काढायचे ते परिपत्रक विभागाने काढले नाही आज सकाळी त्यांचा मला एस एम एस होता काल काही आमचे नागपूर एस पीनी त्यांच्या कार्यकर्त्यांना धरपकड केली वगैरे त्यांनी मी त्यांना एस एम एस केला की के जे काही परिपत्रक आहेत जे काही शासन निर्णय आहेत ते काही कॅबिनेट पण जाऊन जाऊन काढावे लागतात काही बिना पैशाचे असतात काही त्याला फंड्स लागतात फायनान्समध्ये जावं लागतं त्यामुळं त्या, त्या बैठकीतनं काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या सुटल्याही आहे जसं दिव्यांगांना त्यांनी म्हटलं होतं की त्यांचे रक्कम वाढवा त्यांचं अनुदान वाढवा तर दिव्यांगाचं दीड हजार पासून अडीच हजार करण्याचा निर्णय माननीय देवेंद्रजींनी अजितदादा आणि घेतला आणि आपण अधिवेशनात बघितलं असेल तो जाहीर झाला त्यांची महत्वाची मागणी जाहीर झाली आणि महत्वाची मागणी शासनाने मान्य केली दुसरी त्यांची महत्वाची मागणी होती बच्चू कळूनची की कर्जमाफी कर्जमाफीवर कमिटी तयार करा आणि कर्जमाफी देताना अशा लोकांना देऊ नका जे धन नाणगे आहे ज्यांना गरज नाहीये त्याकरता त्याचं काय एसओपी असेल कुठल्या लोकांना कर्जमाफ केलं पाहिजे कुठल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी केली पाहिजे एखादा शेतकरी फार्म हाऊस बांधतो शेतामध्ये तोही कर्ज काढतो त्याला माफी करायची का तर हा विषय एकदा समितीसमोर यावा आणि बच्चू कडूंना मी सांगितलं तीनदा चारदा मध्ये बोलणं झालं की तुम्हाला या समितीमध्ये बोलवणार आहे तुमची बाजू ऐकून घेणार आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की आम्ही जो शब्द दिला आहे संकल्पनामा दिला आहे की या राज्यातल्या शेतकऱ्यांचं पात्र शेतकऱ्यांचं कर्जमाफी सरकार करणार आहे ते करणार आहे त्यामुळे मला असं वाटतं आता हा जो स्टंट आहे भगतसिंग सुरू करू तर मग हे करू ते करू सरकारने संपूर्ण ऐकून घेतलं सरकारनी त्यांना बऱ्यापैकी त्यांच्या आंदोलनाला आम्ही रिस्पॉन्ड केलं मी स्वतः लेखी दिलं त्यांना की दिव्यांगाचे पैसे वाढणार ते वाढले त्यांना लेखी दिलं की कमिटी होणार तर कमिटी केली त्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करत आहे पण त्यांनी ठरवलं काय आंदोलन करायचं तर मग त्या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू केलं आहे त्या ठिकाणी आंदोलन करायला त्यांची मुभा आहे सरकार त्यांचं म्हणणं ऐकत आहे तरी ते आंदोलन करतायत तर मला वाटतं बघू पुढच्या काळात काय निर्णय घ्यायचे